नुकतंच maharashtra शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अडती पद्धत बंद करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयास आडते बाजार मर्चंट असोसिएशन आणि मिरची मर्चंट असोसिएशन आणि जोगरी मर्चंट असोसिएशनने विरोध केला असल्याची माहिती आडत बाजार मर्चंट असोसिएशनचे सचिव संतोष बोरा यांनी maharashtra शासनास निवेदन पाठवून दिली. आडती पद्धत फार पूर्वीपासून चालू आहे. आडत बंद करण्यात येऊ नये अशी सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे. त्याकरता राज्यातील शेतकरी, व्यापारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीकडून 23/2/2024 पर्यंत सूचना आणि हरकती मागवण्यात येत आहेत. या हरकती पणन संचालक, maharashtra राज्य, तिसरा मजला, नवीन मध्यवर्ती कार्यालय, पुणे 411001 या पत्त्यावर आणि या कार्यालयाचे ईमेल dirmktms@gmail.com वर सादर करता येतील. याबाबत हरकती घेणे जरुरीचे आहे. त्याकरता अहमदनगर जिल्ह्यातील सर्व व्यापारी असोसिएशनने आपापल्या लेटर हेडवर सूचना आणि हरकती पाठवणे आवश्यक आहे, असे आवाहन अहमदनगर आडते बाजार मर्चंट असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष अशोकलाल गांधी आणि सचिव संतोष बोरा, त्याचप्रमाणे जोगरी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष लक्ष्मीकांत क्षीरसागर आणि मिरची मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गोपाल मणियार यांनी केले आहे.
नमस्कार. अहमदनगर आडते बाजार मर्चंट असोसिएशनच्या वतीने मी शासनाला नम्र निवेदन करतो की शासनाने जो अध्यादेश आत्ता जारी केलेला आहे की आडत रद्द करावी, याकरिता आमच्या सर्व व्यापाऱ्यांचा या अधिसूचनेला सक्त विरोध आहे. सन 2018चे maharashtra विधानसभा विधेयक क्रमांक 64 अन्वये maharashtra कृषी उत्पन्न पणन अधिनियम 1963 मध्ये प्रस्तावित केलेल्या सुधारणेच्या अनुषंगाने नवीन विधेयकामध्ये आडत बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरचा निर्णय हा व्यापाऱ्यांकरता अतिशय जाचक असून शासनाने अगोदर आडत व्यापारी हा अगोदर शेतकऱ्यांकडनं आडत वसूल करत होता, तर शेतकऱ्यांकडनं आडत घेऊ नये अशी GR शासनाने काढला, व्यापाऱ्यांनी तो मान्य केला आणि समोरच्या खरीददारावर ही आडत लावली गेली. शेतकऱ्याला योग्य भाव मिळणे, त्याला त्वरित पैसे मिळणे ही सर्व कामे व्यापारी करत असतो. परंतु जर आता समोरूनही जर आडत मिळणार नसेल तर व्यापारी व्यापार करेल कशा करता, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आम्ही घरू माल घेऊन समोरच्याला देणे यात शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं किंवा व्यापाऱ्याचंही भरपूर मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं. आणि ही बाब शासनाला निदर्शनास आणून देण्याकरिता आम्ही हा विरोध करत आहोत. त्याप्रमाणे आम्ही शासनाकडे पत्रव्यवहारही केलेला आहे. मी शासनास नम्र विनंती करतो की कोणीही आज फुकट काम करायला तयार नाही, तर आम्ही विनामोबदला काम करावं असं आपणास का वाटतं?
आम्ही आडत घेतो म्हणजे काय चूक करतो का? आडत घेतो त्या प्रित्यर्थ आम्ही शेतकऱ्याला ती पट्टीचे पैसे त्वरित देतो. आम्ही शेतकऱ्याचा माल हा उधारीवर विकतो, ती उधारी आम्हाला कधी 15 दिवसांनी, 30 दिवसांनी, 60 दिवसांनी ते पेमेंट येत आहे. पण तरीसुद्धा व्यापारी एक व्यवसाय म्हणून त्याकडे पाहतो, नुसता नफा कमवणे हा उद्देश नसून शेतकऱ्याला योग्य भाव मिळणं, व्यापार चालणं, व्यवसाय चालणं आणि त्या अनुषंगाने सगळ्यांचे संसार चालणं हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये आहे. याकरिता शासनाने आमच्या या विरोधाचा अभ्यासपूर्वक विचार करावा आणि निर्णय घ्यावा. पुन्हा एकदा सांगतो, आडत व्यापाऱ्यांनी बंद करावी हा अधिसूचना शासनाने परत घ्यावी आणि अशी सूचना काढू नये, हा कायदा पास करू नये, अशी सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं मी नम्र निवेदन करतो, विनंती करतो. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.